व्हिडिओमध्ये पहिले आपलं सहर्ष स्वागत. तर आपल्याला का नाही मशीन क्लास शिकण्यासाठी आपल्याला लागणाऱ्या गोष्टी काय काय आहेत, आपल्याला ही ग्राफची वही घ्यायची आहे, जेणेकरून काय होणार आहे, आपले जे ब्लाऊजचे जे चार्ट आहेत ते आपले एका साईडला राहणार आहेत आणि त्याचं जे लेखन आहे ते आपल्या समोरच्या बाजूला राहणार आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची मापे आपण कशी टाकायची आणि त्याचं लेखन आपलं कसं असावं हे आपल्याला समजणार आहे, जेणेकरून आपली आकृती इकडल्या साईडला राहील आणि याचं माप आणि आपल्या ब्लाऊजची संपूर्ण कशा प्रकारे आपली आकृती काढून कशा प्रकारे आपले लेखन आहे हे आपल्याला समजणार आहे. त्यामुळे आपण अशीच वही घ्यायची आहे. तसेच आपल्याला कापड कटिंगसाठी आणि पेपर कटिंगसाठी आपल्याला कात्री लागणार आहे. आपल्या ब्लाऊजची योग्य मापे घेण्यासाठी आपल्याला टेप लागणार आहे. कोणत्याही प्रकारची एक पट्टी ज्याच्यावर खुणा असतील नसतील तेही चालेल. आपल्याला टेपनी जर पेपरवरती माप घेतच असतो किंवा कापडावरती आपण टेपनीच माप घेत असतो, आखण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पट्टी चालेल आणि पेपर कटिंगसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा पेपर घ्यायचा आहे हा चालेल, किंवा आपल्याला कार्डशीटचा पेपर घ्यायचा असेल तरीही आपण घेऊ शकतो. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला ब्लाऊजसाठी कोणकोणत्या प्रकारची मापं घ्यायची असतात, जेणेकरून आपला ब्लाऊज आपण शिवू शकेल. यासाठी आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. जी पूर्ण उंची आपल्याला ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडनं घ्यायची असते, जेणेकरून आपण ती खांद्याची जी वरची शिलाई आहे आणि कमरेची जी खालची पट्टी आहे तोपर्यंत आपल्याला घ्यायची असते. छाती फिटिंग आणि शिलाई सकट असे दोन प्रकार छातीमध्ये येतात. छाती फिटिंग म्हणजे आपली जी फिटिंगची टीप आहे तोपर्यंत आपली छाती किती आहे आणि शिलाई सकट, शिलाई मार्जिन पुढं 2 इंच सोडलेले असते, यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन 2 अशी मिळून छाती 8 आणि 2 शिलाई मार्जिन असं आपण घेणार आहोत. कंबर ब्लाऊजची कंबर पूर्ण घ्यायची आहे, जी आपली फिटिंग कंबर आहे ती घ्यायची आहे. तसेच आपला मागचा गळा, ब्लाऊजचा मागचा गळा किती आहे, ब्लाऊजचे मागचा गळा मोजण्याचे 2 प्रकार आहेत, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढच्या दाखवणारच आहेत. मागचा गळा मोजण्याचे 2 प्रकार आपण कशा प्रकारे मोजणार आहोत तेही पाहायचं आहे. तसेच आपल्याला पुढचा गळाही लागणार आहे. बाहीची उंची, आपली जी बाही पूर्ण आहे आपल्या शोल्डरपासून जी खाली बाहीची उंची असते ती आपली मोजून घ्यायची आहे. तसेच आपली बाही फिटिंग, बाहीची फिटिंग किती आहे, जे आपला दंडघेरही आपण याला म्हणतो, आपण हेही पाहणार आहोत की आपला दंडघेर किती आहे. तसेच मुंडा, संपूर्ण मुंडा म्हणजे आपला जो काखेचा भाग आहे तो संपूर्ण मुंडा, फिटिंग मुंडा अशा प्रकारचं माप आहे. फिटिंग मुंडा आपला ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी लागते आणि संपूर्ण मुंडा का घ्यायचा आहे, कारण आपण बाहीचं माप जेव्हा टाकतो तेव्हा आपल्याला संपूर्ण मुंड्यामध्ये जे आपला मुंडा फिटिंग आणि त्याच्यामध्ये 2 इंच वाढवून घ्यायचे आहे, जे आपल्याला शिलाई मार्जिन म्हणून लागणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण मुंडा म्हणजे शिलाई सकट मुंडा घ्यायचा आहे. आता आपण पाहणार आहोत की आपल्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. पहिल्यांदा मी आपल्या व्हिडिओमध्ये साधा ब्लाऊज शिकवणार आहे, त्यामुळे मी साधाच ब्लाऊज आपला मापासाठी घेतलेला आहे. तर आपण बघायचं आहे ह्या साध्या ब्लाऊजमध्ये 4 प्रकारचे टक्स येतात, चारही बाजूचे टक्स येतात. तसेच हा साधा ब्लाऊज खूप शिवायलाही खूप सोपा असतो आणि आपण याची मापं कशी घ्यायची हे सांगणार आहोत. तसेच आपल्याला इतरही ब्लाऊजची मापं कशी घ्यायची हेही यामध्ये कळणार आहे. जशी आपण साध्या ब्लाऊजची मापे घेतो तसेच आपण कटोरी ब्लाऊज, कोणताही प्रिन्स कट ब्लाऊज असेल याचीही मापं आपण अशीच घ्यायची आहे. तर आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मापे घ्यायची आहेत. पहिल्यांदा आपण घेणार आहोत पूर्ण उंची. सांगितल्याप्रमाणे आपण पूर्ण उंची घ्यायची आहे. ब्लाऊजचा पूर्ण पाठीचा भाग घ्यायचा आहे. ब्लाऊजचा पाठीचा भाग घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, जर ब्लाऊज जर चुरगळलेला असेल एखाद्या क्लायंटचा तर आपण काय करणार आहोत, त्याला इस्त्री करून घ्यायचा आहे किंवा थोडासा ओढून घ्यायचा आहे. जो आपला खालचा टक्स आहे ब्लाऊजचा तिथून आपल्याला हे खांद्याची जी पट्टी आहे तोपर्यंत तिथपर्यंत आपलं माप घ्यायचं आहे. पूर्ण उंची आपली आहे बघायचं आहे आपण कितीही खांद्याची पट्टी आपल्याला नीट पकडायची आहे आणि ही संपूर्ण माप आपल्याला घ्यायचं आहे आणि हे ब्लाऊज आपण नीट पकडायचं आहे जेणेकरून आपलं संपूर्ण माप येईल. तर तुम्ही पाहू शकता या ब्लाऊजची उंची आपली 12 आहे, तर आपण या ब्लाऊजची उंची 12 घेणार आहोत. तसेच मागचा गळा किंवा पुढचा गळा तुम्हाला मी सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की मागचा गळा मोजण्याचे 2 प्रकार आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा परफेक्ट ब्लाऊजचा गळा यावा किंवा खालची कमरेची पट्टी परफेक्ट यावी तर तुम्ही असं करावं, खालून गळा मोजायचा आहे. खालून गळा 3 आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकता खालून गळा 3 आहे. जर तुम्हाला वरून असं समजत नसेल तर तुम्ही वरूनही मोजू शकता. ह्या खांद्याच्या शिलाईपासून आपल्याला गळ्याची जी रेष आहे तोपर्यंत आपल्याला मोजायचा आहे. हा वरून गळा 8.5 आहे, आपण लक्षात ठेवा की हा गळा कसा मोजलेला आहे मी. हा 8.5 गळा घ्यायचा आहे. आता छातीचे माप घेताना आपल्याला ब्लाऊजची उलटी बाजू घ्यायची आहे, तुम्ही माप घेताना पाहू शकता. आता हा ब्लाऊज हुक लुकाचा असल्यामुळे आपण जर ब्लाऊज हुकाचा असेल तर हुकाच्या साईडने माप घ्यायचा आहे आणि जर काच बटनचा असेल तर काजीच्या साईडनं माप घ्यायचं आहे. कारण का तर काजीच्या साईडनं माप घेतलं की काजीची बाजू आतमध्ये दुमडलेली असते, तसेच हुकाच्या ब्लाऊजमध्येही आपली हुकाची बाजू पूर्णपणे आत दुमडलेली असते, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे माप आहे ते परफेक्ट येणार आहे जे आत दुमडलेले असते ते. आणि काजी जे बटनाची साईड असते किंवा हुक लुकाची साईड असते ती आपण उलटी पट्टी लावतो, त्यामुळे ते वरून वाढीव माप येते थोडे तरी, त्यामुळे आपल्याला जे परफेक्ट माप येईल तेच आपण घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
आता यामध्ये छातीचे माप, फिटिंग छाती आपण मगाशी पाहिलं की फिटिंग छाती किती आहे, यामध्ये फिटिंग छाती आहे 8 आणि यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला 2 घ्यायचं आहे. आता ह्या ज्या ह्या क्लायंटचा ब्लाऊज आहे ती खूप सडपातळ आहे, त्यामुळे काय होणार आहे, त्यामुळे तिला हा ब्लाऊज परफेक्ट बसतो. पण ज्यांची छाती खूप मोठी आहे त्यांच्यासाठी हा ब्लाऊज आपण 2 इंच मार्जिन ठेवूनच घ्यायचा आहे. ह्याची छाती फिटिंग आहे 8 आणि आपलं शिलाई सकट मार्जिन 2 इंच घ्यायचं आहे. जर तुम्हाला छातीचा चौथा भाग कळत नसेल किंवा छातीचा चौथा भाग जर घ्यायचा असेल तर फिटिंग छाती 8 आहे, 8 चौक 32 असे 4 प्रकारचं 32ची छाती आहे असं आपण लक्षात ठेवायचं. आणि ज्यांच्यासाठी लक्षात येत नाही त्यांनी आपली ही फिटिंग छाती मोजून घ्यायची आहे आणि पुढं त्यांचं 2 शिलाई सकट मार्जिन घ्यायचं आहे. ज्या काही काही स्त्रियांच्या ब्लाऊजला मार्जिन नसते तर आपण काय करायचं आहे, फिटिंग छाती किती आहे आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायचं आहे आणि शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यामुळे आपली परफेक्ट छातीचं माप समजणार आहे. आणि छातीचा चौथा भाग जर करता येत असेल तर तसंही करू शकता तुम्ही. आता ब्लाऊजची कंबर मोजत आहे मी. पहिल्या हुकाच्या लाईनपासून आपल्याला टेप लावून घ्यायचा आहे तो इकडल्या कमरेपर्यंत. आपल्याला फिटिंग कंबर शिलाई सकट बघायचं आहे. ही शिलाई सकट कंबर आहे 27, पूर्ण फिटिंग कंबर घ्यायची आहे आपल्याला यामध्ये. आता मुंडा फिटिंग, मुंडा फिटिंग हे आपल्याला कशासाठी लागतं? मुंडा फिटिंग हे आपल्याला लागतं बाहीचं माप परफेक्ट येण्यासाठी किंवा मुंडा फिटिंग बाहीचं फिटिंगचं माप किती आहे, शिलाई मार्जिन किती आहे हे समजण्यासाठी. आपण जेव्हा बाही कट करतो पेपरवरती तेव्हा आपल्याला किती घ्यायचं आहे ॲड हे आपल्याला कळण्यासाठी आपण मुंडा फिटिंग आणि शिलाई सकट दोन्हीही घेतो. तर आपण काय करायचं आहे, फिटिंग मुंडा किती आहे तुम्ही पाहू शकता, 6.5 पूर्ण फिटिंग मुंडा आहे. बाही फिटिंग करताना आपल्याला हे लागतं 6.5 पूर्ण फिटिंग मुंडा घ्यायचा आहे आणि त्याच्या शिलाई 2 इंच म्हणजे शिलाई 2 इंच 8.5 पर्यंत घ्यायची आहे. 2 इंच शिलाई घेतल्यानंतर आपण हे 8.5 पर्यंत घेणार आहोत. तसेच आपल्याला बाहीची उंची कशी मोजायची हे पाठ दाखवते मी. बाही आपल्याला पूर्णपणे सरळ करून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला बाहीचं परफेक्ट माप समजेल. बाही तुम्ही पाहू शकता, बाहीचे माप 4 आहे. ह्या खांद्याच्या रेषेपासून जिथून बाही जॉईंट केलेली आहे तिथून आपल्याला हे माप घ्यायचं आहे. हे बाहीचं माप 4 आहे आणि फिटिंगचं माप हे असं घ्यायचं आहे, दंडघेराचं माप असं घ्यायचं आहे जेणेकरून आपला परफेक्ट दंडघेर येईल.
तुम्ही पाहू शकता आपलं दंड घेराचं माप परफेक्ट 5 आहे. तर तुम्ही हे माप लिहून ठेवायचं आहे आपल्या वहीमध्ये. कशा प्रकारे आपण ब्लाऊजची माप घेत आहोत आपण बघत आहोत. आता आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. तर ब्लाऊज पूर्णपणे सपाट हातरून घ्यायचा आहे. जी खांद्याची वरची पट्टी आहे, ही पट्टी आहे, तिथून आपला टेप सरळ मांडायचा आहे, जेणेकरून आपला पुढच्या गळ्याचं माप घेता येईल. तुम्ही पाहू शकता ही जी रेष आहे गळ्याची पूर्णपणे आपली 5 आली आहे, त्यामुळे आपले पुढच्या गळ्याचे माप 5 आहे. आपण वहीमध्ये लिहून ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजची मापं घ्यायची आहेत. संपूर्ण आपली ब्लाऊजची मापे घेऊन झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे शेअर करायला सांगायला नक्कीच विसरू नका आणि आपल्याला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.